नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज माझ्यासोबत आत्ता आहे rangada या सिनेमाची टीम. अ, सगळ्यात आधी मी या टीमची ओळख करून देते. या सिनेमाचे प्रोड्युसर राहुल गव्हाणे आणि या सिनेमामध्ये ज्यांनी या दोन कलाकारांनी काम केलं आहे असे amol lanke आणि किरण फाटे. तर तुम्हा तिघांचंही स्वागत आहे प्लॅनेट मराठीमध्ये. आणि अ, आता मी येईन rangada या सिनेमाकडे. गेले अनेक दिवस मी या सिनेमाचे पोस्टर्स पाहतेय, मग आम्ही टीजर पाहतोय, सॉंग्स पाहतोय तुमची. खूप इंटरेस्टिंग असं अ, आम्हाला त्याच्यामध्ये सगळं दिसतंय. तर मला आत्ता जाणून घ्यायचं आहे आणि मला असं समजलं की याच्यामध्ये पैलवान आणि बैलगाडा यांची स्टोरी दाखवलेली आहे, तर मला ही जाणून घ्यायला आवडेल तुमच्याकडून.
नक्कीच. मी amol lanke पैलवान आणि ह्या पिक्चर रांगडाचं विलनचा अपोजिट रोल मेन लीड केलेले आहे मी सूर्याजी नावाने. तर आपला हा जो पिक्चर बनला आहे मराठी rangada, हा बैलगाडा आणि कुस्ती हा दोन्ही खेळ ग्रामीण भागातले. आणि जे पिक्चर तुम्ही जे विचारलं का बैलगाडा, तर आमचा डायरेक्टर त्याच्या घरी पण बैल आहेत आणि बैलाची आवड आहे त्यांना. आणि आमचे जे निर्माते राहुल गावणे यांच्या पण घरी बैल आहेत म्हणजे, आणि पैलवान पण हा ग्रामीण भागात घरोघरी आहे. ते त्यांच्या डोक्यात ती स्क्रिप्ट होती का आम्हाला पैलवानकी आणि कुस्ती, आणि त्याच्या व्यतिरिक्त एक हिरो जो आहे आमचा bhushan shivtare, त्याचं पण जे मैत्री दाखवलेली पिक्चरमध्ये किंवा जे आपले मेन लीडचं काम केलं मयुरी नावाते आपले जे हिरोईन आहेत पिक्चरच्या, तर हा पिक्चर केवळ आपण बैलगाडा किंवा कुस्ती याच्या व्यतिरिक्त आपण कॉलेजचे काही सीन, love story किंवा मैत्री कशी केलेली, सगळा कॉम्बो आहे पिक्चरमध्ये आपल्या. आणि हा पिक्चर खूप बघण्यासारखा चांगला आहे.
अम, तुम्ही पैलवान आहात पेशाने आणि आत्ता सिनेमामध्ये तुम्ही ॲक्टिंग केलेली आहे, तर मला हे विचारायचं आहे की या दोघांपैकी काय कठीण वाटलं तुम्हाला आणि काय करताना मजा आली?
कठीण तर मॅडम ह्या इंडस्ट्रीचा आमचा काही संबंध नाही मुळात, पण जो हिरो आहे भूषण, त्यांनी याच्या आधी दोन तीन पिक्चरमध्ये कामं केलेली आणि सिरियलमध्ये पण काम केलेले आहे. ज्यावेळेस तो माझ्याकडं आला का मला म्हणला आपल्याला एक मराठी पिक्चरमध्ये तुला पण काम करायचं आहे, तर त्याला मी बोललो का आपलं याशी लांब लांबपर्यंत संबंध नाही. तर तो मला बोलला का मी आहे, तू त्याची काळजी काही करू नकोस, आपण नक्कीच हा प्रोजेक्ट चांगला करू. तर त्याच्यानंतर मी एक डोक्यात ठेवलं का कुस्ती आणि मूवी हा आपण असं मी ती कन्सेप्ट डोक्यात ठेवली का ज्यावेळेस आपण प्रेक्षक असतं, पब्लिक असतं, आम्ही ज्यावेळेस कुस्ती करतो मैदानाला किंवा कॉम्पिटिशन असतं त्यावेळेस तिथं बाहेर पब्लिक असतं, तर आम्ही त्यावेळेस ही गोष्ट फेस केली का आपण कॅमेरा म्हणजे पब्लिक, आणि त्या हिशोबाने मी ते काम केलं आणि त्याचं आउटपुट त्या पद्धतीत चांगला दिला.
ओके, म्हणजे तुम्ही एका पॉईंटला ॲक्टिंगला सुद्धा कुस्तीसारखं मानून आणि बाकी कॅमेराला प्रेक्षक मानून तुम्ही हा परफॉर्मन्स दिलेला आहे. इंटरेस्टिंग आहे. आणि मी आता येईन तुमच्याकडे, म्हणजे पोस्टरवर मी भूषणचे आणि यांचे फेस पाहत होते, पण आता मला उत्सुकता आहे की तुमची यामध्ये काय भूमिका आहे आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
माझे सेकंड विलनचं काम केलं आहे मी अमोल भाऊ संघ.
कॅरेक्टर म्हणून बबलू नाव आहे माझं त्याच्यात. त्याच्यात मी ह्यांच्या संग मी कॉलेजला माच करताना किंवा काही असं नाही का, म्हणजे कॉलेजला माच करतो आहे परत किंवा बाहेर आल्यावर भांडणं त्यांना असतं ते सगळे, म्हणजे बा सगळ्यांचं काम केलेलं आहे कंटिन्यू, की काय असतं ते दाखवलं नाही का, म्हणजे एक मित्र काय करू शकते आणि ते सगळं त्यात आपण कॉलेज कसं राडा करतो आपण, कोणतरी असतोच नाही का कॉलेजमध्ये, काहीतरी वेगळं काहीतरी करायचं आपल्याला, ते दाखवले आपण नाही का म्हणजे.
पण तुम्ही आता म्हणाले की असं मूवीमध्ये असं माज करताना वगैरे दाखवलं, पण तुम्ही आल्यापासून तर असे अजिबात नाही वाटले. ते मनापासून हसले माज करताना म्हटल्यानंतर. तर हा कसा होता एक्सपिरियन्स आणि तुम्ही जरी त्याच्यामध्ये विलन म्हणून आहात तरी सेटवरती कसे होतात?
जरी आम्ही विलनचा रोल केला तर सेटवरती जे काही आमचे कॅरेक्टर होते, आम्ही पैलवान म्हणजे नम्र असतो मुळात. आम्ही त्या लाल मातीतले पुत्र आहोत. आमचे पैलवान हाय नव्याण्णव टक्के नम्र असतात. असं नाही का पैलवानी मग काहीतरी ॲटिट्यूड दाखवायचा, हे आम्हाला पहिल्यापासून आमच्या पैलवानाला आवडत नाही. त्यामुळे जे काही सेटवरती होते आमची नव्याण्णव टक्के टीम तर पैलवानाच आहे. ज्या मूवीमध्ये भूषण झाला, मी झालो, बबलू झालो किंवा आमचे बापू रासकर असतील. त्यामुळं आम्हाला ही जी गोष्ट जी आम्ही केली किंवा जे आम्ही केलं आहे पिक्चरमध्ये काम, आम्हाला नव्याण्णव टक्के आमच्याकडून शंभर टक्के कोणाला त्रास पण झाला नाही आणि त्रास होईना असं आम्ही तिथं सेटवरती काही केलं पण नाही.
अगदी छान. आणि आता मी निर्मात्यांकडे की अ, कधीही कोणत्याही निर्मात्यांसाठी जेव्हा आपण एखादी फिल्म करतो तेव्हा ते काम थोडंफार असं अवघड असतं, पण इथे तुमच्यासाठी जास्ती अवघड असणार आहे कारण तुम्ही या सगळ्या पैलवानांना घेऊन ही फिल्म करताय, म्हणजे आणखीनच मोठं चॅलेंज असणार आहे. तर मला विचारायला आवडेल की तुमचा एक्सपिरियन्स कसा होता आणि अ, या मूवीमधली अशी कोणती गोष्ट तुम्हाला भावली की तुम्हाला ही मूवी करावीशी वाटली?
आता आमचे विलनचा जे रोल केला आहे अमोल भाऊ आणि bhushan shivtare मिनलेटचे आहेत, हे दोन्ही पैलवान तालमीतील आहे. आणि कुस्ती आपण ज्यावेळेस प्रॅक्टिस घेतो त्यावेळेस ती कुस्ती खेळताना त्यांना प्रॅक्टिसची गरज लागली नाही, कारण का ऑलरेडी ते कुस्ती खेळतो त्याच्याबद्दल त्यांना माहिती होतं. आता इतर चित्रपटामध्ये कसं प्रॅक्टिस करावं लागते, त्याच्यावर अभ्यास करावा लागतो, तसं त्याविषयी या दोघांना काही गरज लागली, त्याच्यामुळे ते काम करणं सोपं गेलं. आणि ज्यावेळेस बैलगाड्याचं शर्यत होती ते आता स्वतः आम्ही बैलगाडा मालक आहेत, आमचे डिरेक्टर आहे हवालदार, ते पैलवान आहेत आणि त्यांच्या घरी पण बैलगाडा आहे आणि माझ्या घरी. त्यांनी सांगितलं, एक कन्सेप्ट सांगितलं आम्हाला की आपल्याला असा असा विषय करायचा आहे, त्याचं आपण टायटल आहे rangada. ठीक आहे चालतं आहे. मग त्या गोष्टी दोन्हीची गोड, मला एक पैलवानकीची आवड आहे आणि माझ्या घरी स्वतः बैलगाडा होता. मग त्यांना सांगितलं आपण पैलवानवर चित्रपट करतोय तर आपण आपला बैलगाडा त्यामध्ये दाखवू, ही आमची इच्छा होती. आणि आम्हाला तो खूप अवघड गेलं ते, कारण ज्यावेळेस bhushan shivtare आमचे मिल लीडचे होते, ते पैलवान होते, ते कुस्तीचं सीन करायला त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आला. पण ज्यावेळेस त्यांना ते बैल झुपायचा होता, त्याचे अभ्यास कमी होता त्यांना, पण ज्यावेळेस त्यांना दाखवलं, त्यांना शिकवलं, नंतर ते पण ते करू शकले. पण थोडंसं आता बैल रेसचे बैल असल्यामुळे ते थोडंसं अवघड असतं, बैल धरणे, पकडणे किंवा मारतात, कधी शिंग लागतं कोणाला. पण नंतर ते थोडा वेळ गेल्यानंतर ते प्रॉपर होऊन गेलं.
अगदी छान अ, सांगितलं तुम्ही. पण त्याचप्रमाणे जसं तुम्ही आता म्हणालात की आधी प्रॅक्टिस नव्हती आणि मग थोडा वेळ गेल्यानंतर त्यांना प्रॉपर जमलं. तर असे कोणते कोणते इन्सिडेंट्स आहेत की फॉर एक्झाम्पल तुम्ही कुस्ती कर करण्यात तुमच्यासाठी ते काही कठीण नसेल, पण ते सिनेमामध्ये थोडंसं असं ते ठरवलेलं असतं ना आपलं की तुला पडायचंच आहे किंवा मला जिंकायचंच आहे. मग हे ठरवून कुस्ती खेळणं किंवा हे बैलगाडा शर्यतीमध्ये जाणं हे किती अवघड गेलं आणि काय काय गमती जमती घडलं, तुला तिघांकडनं ऐकायचं आहे.
तुम्ही जर जे प्रश्न विचारला का कुस्ती जे आमचा शेवटचा सीन आहे जो एंडिंगचा का ते ठरवून, पण आम्ही तालमीत पण ज्यावेळेस प्रॅक्टिस करतो तर ठरवून नाही करीत. त्या ठिकाणी प्रॅक्टिस करताना आमची ज्यावेळेस वस्ताच उभे असतात तर मोठं दांडका असतं हातात त्यांच्या, काय त्यामुळे तिथं ठरवून हा प्रकार आम्ही करीत नसतो कधी. ज्यावेळेस आमचा शेवटचा सीन होता आम्ही डोक्यात तेच ठेवलं का पहिली मस्त कुस्ती दाखवायची आपल्याला प्रॉपर, आणि ती कुस्ती दाखवता दाखवता जे डायरेक्टरनी जे काय केलेलं आहे शेवटचा एंड कसा दाखवला किंवा आमच्या निर्मात्यांनी, तर तो आपल्याला तिथं सजेस्ट करायचा. आणि त्या हिशोबाने जे नॅचरल कुस्ती आम्ही करतो तालमीत प्रॅक्टिस, त्या हिशोबानेच ती कुस्ती तिथे शेवट दाखवलेली आहे. आणि बैलाचा जो प्रश्न आहे, बैलगाडा जो आपण आपला जे बैल आहेत पळणारे किंवा जे शूट केलं आपण बैलगाड्यावरती, ते जे आपला एक बैल आहे मन्या म्हणून, तो मन्या भाई बैल असा होता का त्या बैल त्याला मन्या बैल पण त्याला भाई म्हणायचे. ज्यावेळेस तो मन्या आता आपल्यात नाही देवदर्याने किंवा त्यांचा आता एक चार पाच महिन्यापूर्वी तो बैल गेला आपल्यातून, पण ज्या वेळेस तो बैल वारला त्यावेळेस कमीत कमी पन्नास हजार माणूस त्याच्या दशक्रिया दिलं होतं. असा बैल आहे तो, तुम्ही यूट्यूबला टाकून बघा. त्याचं म्हणजे पुण्यात एवढं पब्लिक येड आहे, पुण्यात नाही ऑल महाराष्ट्रात येड आहे पब्लिक. आणि त्या बैलाला घेऊन आपण आपल्या पिक्चरमध्ये शूट केलेलं आहे. आणि बैलगाड्याचं सांगण्याचं तात्पर्य जे आहे किंवा जे आपण शूट केलेलं आहे ते आता आमचे निर्माते तुम्हाला सांगते.
हा शूटिंग कमीत कमी तीन वर्षाच्या अगोदर चालू झाली होती आणि त्यावेळेस शूटिंग चालू झालं आणि लॉकडाऊन झालं, मध्ये काळ गेला. आणि ज्यावेळेस प आमचं शूटिंग पंचवीस टक्के राहिलं होतं आणि आम्हाला बैलगाडा शर्यतीचं शूट घ्यायचं होतं आणि ते बैलगाडीचं शूट त्यासाठी बंदी होती, बैलगाडा अलाउड नव्हतं त्यावेळेस. आणि त्यावेळेस आम्हाला थोडा वेट करावं लागलं, थांबावं लागलं. आणि ज्यावेळेस बैलगाडा शर्यतीला मान्यता, सरकार मान्यता भेटली त्यावेळेस आम्ही ते शूट केलं. आणि शूट केल्यानंतर ज्यावेळेस नामांकित बैलगाड्याची जोडी आमच्या नगर आणि पुणे जिल्ह्यामध्ये ते चार बैल आणि एक घोडी असे एक वेगळा बैलगाडा आहे, तो आम्ही पहिल्यांदाच याच्या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवतो आहे. याच्या आधी कोणत्याही चित्रपटामध्ये ती बैलगाडा शर्यत दाखवली नाही. ही एक नवीन खासियत आहे आमच्या चित्रपटामध्ये.
या संपूर्ण शूटिंग दरम्यान मध्ये असे काही किस्से घडलेत का किंवा अशी काही धमाल मजा मस्ती घडली आहे का की जी तुमच्या आठवणीत नेहमी राहील?
किस्से तर भरपूर घडले तसे.
पण आता एक सांगायचं म्हणली तर बैलगाड्याचं तुम्हाला मग सांगितलं, आमचे bhushan shivtare पैलवान आहेत, पण त्यांना कधी माहीत नव्हतं बैल कसा धरायचा. मग त्यावेळेस ते थोडेसे नाही का त्यांना ते ज वेगळं वाटायचं, आता मी बैल कसा धरू, काय करू. पण आम्ही त्यांना सांगितलं नाही का असं करायचं तसं करायचं. ज्यावेळेस आता ते बैलगाडा झुपतो, आमच्याकडे ते चार बैलाचे बैलगाडा झुपतो ना, ते झुपणं खूप अवघड होतं. एकदा बैल सुटला तर कुणाला आवरत नव्हता. मग ते किती माणसं असू द्या काही असू द्या, ते मग ते सगळ्यांना तुडवणार, मारणार, पळणार. पण आमच्यात एक असा आम्ही ज्या बैलाची बारी घेतली, सेकंदावर असतं ते, काही सेकंदात पळणार बैल आणि मिली पॉईंटमध्ये जो पहिल्यांदा कमी सेकंदात बैल पळून त्याला ते बक्षीस भेटतं. आणि त्यामध्ये मन्याबाई, आता आमच्या सा अमोल भाऊंनी सांगितलं, मन्याबाई तो बैल जो झुपण्यासाठी काही त्रास करत नव्हता जास्त, आणि त्यांची पण बारी आमच्याकडे. बाकी बऱ्याच बाऱ्या आहेत ब बैलांच्या, पण नामांकित बैल आहे सगळे, हिंदकेसरी, सप्त हिंदकेसरी, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा खूप नामांक ना नावाजलेली बैल आहेत ती, खूप नाव मोठं आहे सगळ्या बैलांचं. आणि ती क्रेज आमच्याकडं खूप आहे पुणे आणि नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त. आणि अशा मग ते बैलाचं जास्त त्रास नाही झाला, कारण का तो बैल समजदार होता आणि त्याच्यामुळं थोडंसं काय अडचण नाही आली.
थोडक्यात म्हणजे कोणती अडचण न येता अगदी अ, सहजरित्या सगळेच सीन शूट झाले आणि सगळंच वातावरण खूप छान होतं असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. पण आता अ, म्हणजे जाता जाता आता अनेक सिनेमे येतात, तर rangada हा मूवी प्रेक्षकांनी सिनेमागृहात जाऊनच का पाहावा यासाठी प्रेक्षकांना काय अपील करा?
प्रेक्षकांना मी अपील एवढीच करतो की हा ग्रामीण भागातला rangada खेळ आहे आणि आमचा जो ग्रामीण भाग आहे, ज्यावेळेस आमच्या पिक्चरची शूटिंग कंप्लीट झाली तर जे आमचा ग्रामीण आहे भाग आहे त्यांना एवढी आपुलकीने एवढी आशा लागली होती का हा पिक्चर मार्केटमध्ये आणत्यात कधी. दोन वर्ष आमचं काम झाल्यानंतर आम्हाला वेळ गेला मध्यंतरी, पण दिवसातून कमीत कमी पाच पंचवीस फोन यायचे का पिक्चर कधी रिलीज होणार आहे, पिक्चर रिलीज कधी होणार आहे. तर प्रेक्षकांना मी एवढंच आवाहन करतो, बैलगाडा हा ग्रामीण भागातला आहे आणि पैलवान पण ग्रामीण भागातला आहे आणि लाल मातीतले पुत्र दोन्ही पण. त्यामुळं जे काय आम्ही या पिक्चरमध्ये आमच्या काय गोष्टी केल्यात आम्ही तयार किंवा जे आमची शूटिंग झालेली आहे, तर मी प्रेक्षकांना एवढंच आवाहन करेन का हा पिक्चर जो आहे हा निव्वळ कुस्ती किंवा बैलगाडा नाही तर कॉलेजची स्टोरी, मैत्री कशी केलेली आहे किंवा मित्रा हिरोचं मग हिरोईनवरती किती प्रेम किंवा मित्रावरती पण तेवढंच प्रेम दाखवले, हा असा कोंबो तयार केलेला आहे. त्यामुळे प्रेक्षकांना मी हेच आवाहन करेन का हा येत्या बारा जुलैला आमचा rangada पिक्चर पूर्ण महाराष्ट्रात रिलीज करतोय आम्ही, तर सगळ्यांनी बघावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
तर येस, तुमचा हा रांगडेपणा पाहायला, तुमचं तुमची स्टोरी पाहायला अ, प्रेक्षक नक्कीच सिनेमागृहात जाऊनच हा मूवी पाहतील अशी माझी इच्छा आहे. अ, त्याचप्रमाणे तुम्हाला आज तुम्ही इथे येऊन छान आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला आणि rangada फिल्मला प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.